नमस्कार. साहित्य सख्यातर्फे मनातल्या आठवणी, दुसऱ्यांना केलेली मदत. आज आपण एक विलक्षण अनुभव ऐकणार आहोत. सिग्नल शाळा, लेखिका नंदा कोकाटे, वाचन स्वर दीपाली कात्रे. सिग्नल शाळा एक विलक्षण अनुभव. ठाण्यातील तीन हात नाका इथे पुलाखाली बघा, ठाणे महानगरपालिका शिक्षण विभाग आणि समर्थ भारत व्यासपीठ या दोहोंच्या संयुक्त विद्यमाने सिग्नल शाळा चालवली जाते. म्हणजे मग ते उल्हास कारले सर, अजय जोशी सर हे संस्थेचे संचालक आणि श्रीयुत भटू सावंत हे शाळेचे संपूर्ण व्यवस्थापन पाहतात. आता जून दोन हजार अठरा ते जुलै दोन हजार एकोणीसपर्यंत सिग्नल शाळेत दिलेल्या सेवेत मी घेतलेला अनुभव विलक्षण आहे. सिग्नलवरील या मुलांच्या बाबतीत माझ्यासारखे बरेच जण अनभिज्ञ असतील. त्या सर्वांना मी घेतलेल्या अनुभवातून एक नवा दृष्टिकोन मिळू शकतो आणि म्हणूनच यासाठी हा लेखन प्रपंच एक प्रकारची ही मदतच. पूर्वी कधीही ही मुलं सिग्नलला दिसली की आपण त्यांची घृणा करायचो, आपल्याला त्यांची घृणा वाटायची. स्कूटर, रिक्षा सिग्नलला थांबली की ही मुलं आपल्याला हात लावून लावून भीक मागतात. माझंच कशाला, बहुतांशी उच्चवर्णीय त्या मुलांना भीक मागण्यासाठी जवळ आली की आगे जाओ आगे जाओ असं म्हणत हटकतात की. खरं तर यात त्या मुलांचा दोष नसतो, परिस्थितीमुळे हे जीवन त्यांच्या वाट्याला आलेलं असतं. त्यावेळी असं वाटायचं की सरकार या लोकांसाठी काही का करत नाही, यांना राहण्यासाठी दुसरीकडे कुठे लांब जागा का देत नाही. जेव्हा या मुलांसाठी सिग्नल शाळा निघाल्याचं ऐकिवात आलं तेव्हा खरंच हायसं वाटलं की या दुर्लक्षित वर्गाकडेही कोणाचं तरी लक्ष आहे. निदान हा समाज सुशिक्षित होण्याची सुरुवात तर झाली, हेही नसे थोडके. आपण समाजाचं काही देणं लागतो, त्यातूनच दैनंदिन जीवनातून वेळात वेळ काढून समाजासाठी काही करण्याची उर्मी नेहमीच मनात होती.
एका मैत्रिणीच्या ओळखीतून एकदा शाळेतल्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन मुलांना शिकवण्यासाठी येण्याबद्दल मी विचारलं. पूर्ण वेळ नोकरी करणं मला शक्य नसल्यामुळं शाळेतून होकार मिळाल्यावर मी सेवा तत्वावर दर दिवशी केवळ दोन तास शाळेत जाऊ लागले. पहिल्याच दिवशी पहिली ते चौथीची सहा सात मुलं मला देण्यात आली. त्यांच्यासोबत काही पुस्तकं दिली जायची. त्यातून कोणते धडे घ्यायचे हे सांगितलं जायचं. त्यानुसार मी शिकवण्यास सुरुवात केली. अगदी पहिल्या दिवशीच मला कळून चुकलं की त्या मुलांनाही शिकण्याची इच्छा आहे. त्यांच्याकडेही आपल्या मुलांसारखीच आकलन शक्ती आहे. शिकवलेलं ग्रहण करण्याची क्षमता आहे. मग मीही ठरवलं, आपण या मुलांना तयार करायचं. आपल्याकडे संयम आहे, दुसऱ्याला ज्ञान देण्याची वृत्ती आहे, एखादा विषय दुसऱ्याला समजावून सांगण्याची कला आहे. त्यामुळेच मीही या मुलांना शिकवण्यात रस घेतला. माझ्या शिकवण्याच्या पद्धतीमुळे, पुन्हा पुन्हा मुलांना मी समजावून सांगण्याच्या या वृत्तीमुळे किंवा गणितं सोडवताना सोपी तंत्र सांगितल्यामुळे, कविता कधी तालात कधी गाऊन म्हटल्यामुळे मुलांचीही मी लवकरच आवडती शिक्षिका झाले. त्यामुळे वर्ग घेण्यासाठी मी शाळेत आले की मुलं धावतच माझ्याकडे येऊ लागली. अर्थातच मी शिकवलेलं समजतं म्हणून पाचवीची मुलंही माझ्या वर्गात येऊ लागली. आता या मुलांकडे शिकण्याची जिद्दही आहे बरं का. एक चौथीतली मुलगी अभ्यासात फार हुशार होती. तिचं आकलन फार छान होतं. शिवाय पाठांतरही ती छान करायची. त्यामुळे परीक्षेला चांगले मार्क घ्यायची. शाळेत एकदा म्हणजे नियमित तशी नेहमीच असायची आणि दुसरी एक मुलगी सहावीत होती, तिलाही माझ्याकडे यायचं होतं. पण आता सहावीचा वर्ग माझ्याकडे नसल्याने तिला माझ्याकडे येता आलं नाही. एका तिसरीतल्या मुलीला मुळाक्षरच लक्षात राहायची नाहीत, त्यामुळे ती वाचनात कमी पडायची. अक्षर ओळखून वाचताना तिला फार वेळ लागायचा, पण तिला त्याचा अजिबात कंटाळा नव्हता. मला दिसत होतं, कळत होतं की ती अचूक वाचण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती, पण तिची बुद्धी तिला साथ देत नव्हती. घरी सर्व भावंडात ती अभ्यासात कमी असल्यामुळे घरी काही अडचण आली की तिलाच कामासाठी थांबवून घेतलं जायचं. त्यामुळे ती शाळेत बऱ्याचदा गैरहजर असायची आणि मग ती घेत असलेली मेहनतही वाया जायची. म्हणून मी तिला समजवायची, तू जर रोज शाळेत आली नाहीस तर कसं शिकणार? इतरांच्या बरोबर कशी येणार? सारखी मागे पडतेस.
तर ती मला म्हणाली, घरी काही काम असेल तर मलाच मदतीला घेतात. त्यावेळी तिच्या चेहऱ्यावरचे भाव मला सांगत होते की तिलाही नेहमी शाळेत यायचं आहे, अभ्यास करायचा आहे, पण घरून पाठवणं न पाठवणं तिच्या हातात नाही. आणि हे सांगताना तिचं मन भरून यायचं, कधी अश्रूही यायचे. अशी ही मुलं परिस्थितीने नसली तरी मनाने स्वच्छ, शुद्ध, निरागस भाव जपणारी. काही हुशार मुलांना कविता, उत्तरं पटापट पाठ व्हायची. हां, गणितं पटकन समजायची, पण खूप गैरहजर राहायची. त्यामुळे अभ्यास काय पुन्हा मागे पडायचा. या मुलांच्या घरी काही अडचणी उद्भवल्या की आधी त्यांची शाळाच बंद व्हायची, त्यांना कामाला जुंपलं जायचं, सिग्नलवर वस्तू विकायला पाठवलं जायचं. शिक्षणाचं महत्त्व असं काहीच नव्हतं. काही मुलं मात्र नियमित असायची, पण अभ्यासात गती नाही. तर असा हा मुलांचा मिश्र वर्ग. मी मुलांशी प्रेमाने वागत, त्यांचे ते सगळे प्रश्न समजून घेत आणि मग असं हळूहळू ती मुलं माझ्याशी मोकळी होऊ लागली. त्यांच्या घरी काही घटना घडली, आई वडील रागवले किंवा कधी त्रास दिला, मुलांना मारझोड केली किंवा मग घरी काही समारंभ असला किंवा अगदीच कधी गावाला गेलं तर तिथल्या गमती जमती, त्यांचं दुःख, वेदना सगळं मला ती सांगू लागली. तेव्हा मला कळलं की ही मुलंसुद्धा अगदी आपल्या मुलांसारखीच आहेत. त्यांनाही भावना आहेत, त्यांच्याही डोळ्यात अश्रू येतात. ती मुलं रुसतात, रागवतात, कोपऱ्यात जाऊन बसतात. कधी असाही अनुभव आलाय की त्यांच्या एखाद्या चुकीवरून आपण त्यांना ओरडलो, रागवलो आणि त्यांनाही आपण खरंच चुकलो आहोत हे लक्षात आलं, तेव्हा त्यांनी सॉरीही म्हटलं आहे बरं का. म्हणजे ही मुलं जर चांगल्या वातावरणात वाढली तर तीही आपल्या मुलांसारखीच होऊ शकतात. फक्त त्यांना स्वतःला बदलण्याची, सिद्ध करण्याची, शिक्षणाची संधी मिळायला हवी. त्यासाठी संपूर्ण देशात जागोजागी अशा सिग्नल शाळा उभारल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे या मुलांनाही शिक्षणाची दारं उघडी होऊन उत्पन्नाचा काही मार्ग मिळू शकतो आणि कालांतराने त्यांचाही समाज खितपत पडलेल्या या गरिबीतून, न्यूनगंडातून बाहेर पडून समाजात ताठ मानेने वावरू शकतो. खरं तर मुलं ही देवाघरची फुलंच, मग ती कोणीही असो.
श्रीमंत नाहीतर गरीब, शाळाही मुलांना सर्व प्रकारचं ज्ञान देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते आणि त्यासाठी व्यवस्थापक भटू सावंत सरांची प्रचंड मेहनत आहे. मुलांना सर्व प्रकारचं उत्तमोत्तम शिक्षण मिळवण्यासाठी सतत नवीन योजना राबवल्या जातात. मुलांना पुस्तकी ज्ञान, विविध प्रकारचे खेळ, मग विविध कला, त्या चित्रकला, हस्तकला, नृत्य, गायन सर्व प्रकार शिकवले जातात. त्या मुलांचं अंग लवचिक असल्यामुळे ती मुलं मल्लखांब, नृत्य करणं, डोंबारी खेळ करतो तशा उड्या मारणं यात फार तरबेज आहेत. याशिवाय त्यांना संगणकाचंही शिक्षण दिलं जातं. प्रयोगशाळेत विज्ञानाचे विविध प्रयोग दाखवले जातात. मी तर म्हणेन की चांगल्या शाळेत मुलांना जितक्या गोष्टी करायला मिळत नसतील तितके शिक्षणाचे विविध प्रकार ही मुलं अनुभवतात. होळीला नैसर्गिक रंग ही मुलं स्वतःच तयार करतात. गणपतीची मूर्तीसुद्धा ही मुलं स्वतःच बनवतात. रांगोळ्या असू दे, क्लेच्या वस्तू असू दे, शाळेत होणारी ते विज्ञान प्रदर्शनं, त्याची तयारी, सर्व ठिकाणी या मुलांचीच मदत असते. संपूर्ण शाळेची स्वच्छता, जेवणाची भांडी घासणं, संडास स्वच्छ करणं सर्व काही मुलंच करतात. त्यांना बँकेचे अकाउंटही काढून दिले जाते, जिथे नेऊन त्यांना बँकेचे व्यवहारही शिकवले जातात. शिक्षण आणि श्रमदान यातून या मुलांचे इथे व्यक्तिमत्व फुलत जाते. सुरुवातीला रस्त्यावर भटकणारी ही मुलं शाळेत यायला लागल्यानंतर पाहणारे तर तोंडात बोटं घालतील इतका आश्चर्यकारक बदल त्यांच्यात घडतो. इथले शिक्षकही या मुलांसाठी फार मेहनत घेतात. या मुलांची गैरहजेरी जास्त असल्यामुळे ही मुलं अभ्यास सार सारखाच विसरतात. त्यामुळे पुन्हा पुन्हा या मुलांकडून लिखाण, वाचन, सराव करून घ्यावा लागतो. अभ्यासाचं काय, पण या मुलांच्या बारीक सारीक सगळ्याच गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. शाळेतच यांचं जेवण असतं, त्यात त्यांना पौष्टिक खाणं दिलं जातं. सगळी मुलं खातायत का नाही इथेही लक्ष द्यावं लागतं. त्यांना दाताचा ब्रश, कंगवा, तेल, शॅम्पू, पावडर, कपडे, युनिफॉर्म, वह्या, पुस्तकं, शाळेची बॅग, छत्री, पेन्सिल, रबर सगळं सगळं शैक्षणिक साहित्य पुरवलं जातं. त्यातून त्यांचं राहणीमान सुधारण्याचा प्रयत्न केला जातो. शाळेत कल्याणीताई आहेत, त्या या मुलांची सर्व स्वच्छता पाहतात. कधी तर मुलांना आंघोळ घालण्यापासून, त्यांचा ब्रश करण्यापासून, केस विंचरण्यापर्यंत सर्व करावं लागतं. त्यांचे कपडे फाटले असतील तर शिवून ठेवावे लागतात, धुवून काढावे लागतात. शाळेची स्वच्छता, आता सगळीच कामं कल्याणीताई करतात. संपूर्ण दिवस त्या काम करतात. चेहरा सतत हसरा, मुलांना कधीही न रागवता मुलांसाठी सगळं आवडीने करतात. त्यांचं तर कौतुक करावं तितकं थोडंच. इतर शाळेत सहकार्यासाठी अनेक जणं असतात, तसं इथे होत नाही. इथे बहुतेक सर्व मदार ही इथल्या तीन चार शिक्षकांवरच असते. सेवा तत्वावर काही शिक्षक अधूनमधून येऊन शिकवून जातात.
तसंच खेळ, विविध कला यासाठीही बाहेरून शिक्षक बोलावले जातात. आता शिशु वर्गात आलेली ही मुलं त्यांच्या आकलन शक्तीनुसार जसजशी अभ्यासात गती घेतात तशी त्यांची प्रगती पाहून मुलांना नौपाडा इथे सरस्वती सेकंडरी स्कूलमध्ये सामावून घेतले जाते. शाळेची दोन मुलं जेव्हा दहावी उत्तीर्ण झाली तेव्हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी व्यक्तिशः या मुलांना आनंदाश्रमात बोलावून त्यांचं कौतुक केलं होतं. सिग्नल शाळा ही मुलांना फक्त दहावीपर्यंत शिक्षण देऊन वाऱ्यावर अशी सोडून देत नाही, त्यांना पुढील शिक्षणासाठी योग्य त्या ठिकाणी प्रवेश घेऊन देते. पुढे त्या मुलांना त्यांच्या क्षमतेप्रमाणे कामालाही लावते. त्यामुळेच एक मुलगा इलेक्ट्रिकल इंजिनियर डिप्लोमा झाला, एक मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा करतो आहे, एक पोलीस अकॅडमीत आहे. शिक्षणासोबत ही मुलं कामही करतात. म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. या उक्तीप्रमाणे इथे येणारी काही मुलं आज शिकून बाहेर पडली आहेत, पुढील उच्च शिक्षण घेत आहेत, काही चांगल्या कंपन्यांमध्ये काम करत आहेत. एकूणच सिग्नल शाळेचा हा प्रोजेक्ट सिग्नलवरच्या मुलांच्या आयुष्यात क्रांती घडवणार आहे. आणि अशाच संस्था जर ठिकठिकाणी निघाल्या, त्याला सरकारचेही अनुदान मिळाले, असंख्य लोकांचे मदतीचे हात मिळाले, तर दारिद्र्य रेषेखालील हा समाज लवकरच प्रगतीपथावर येईल आणि नक्कीच राष्ट्राचा विकास होईल. लेखिका नंदा कोकाटे त्यांनी स्वतःहून या सिग्नल शाळेमध्ये जी सेवा दिली आहे, जी मदत केली आहे, त्याला शतशः प्रणाम. धन्यवाद.